हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बेबीसाठी एक सुपर फूड बनवलेलं आहे की जे सुपर फूड खाल्ल्यानंतर तुमच्या बाळाला खूप सारं कॅल्शियम भेटणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बाळाचे जे बोन आहेत ते एकदम स्ट्रॉंग होणार, सोबतच तुमच्या बाळाचं जी इम्युनिटी पॉवर आहे ती सुद्धा डेव्हलप होण्यासाठी मदत होणार आणि तुमच्या बाळाला दात येताना जो त्रास होत असतो तो सुद्धा कमी होणार. असा हा एकदम सुपर हेल्थी पदार्थ मी बनवलेला आहे आणि हा सुपर हेल्थी पदार्थ कसा बनवायचा संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग जाणून घ्यायचंय ना कसा बनवायचा हा पदार्थ. तर इन्ग्रेडियंट सांगणार आहे मी तुम्हाला एक एक करून, तर व्यवस्थित लक्षात घ्या. हे बघा, अशा प्रकारे मी इथे इन्ग्रेडियंट्स ठेवलेले आहे. तर मी काय काय घेतलंय, तर सर्वप्रथम मी इकडे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता हा रवा अर्धी वाटी. त्याच्यानंतर मी इकडे एक छोटी वाटी दही घेतलेला आहे, ताजं दही आहे. आणि एक छोटी वाटी भरून मी पोहे घेतलेले आणि एक छोटी वाटी भरून मखाना घेतलेला आहे, जो आपलं सुपर फूड ज्याला आपण म्हणतोय. आणि हा पदार्थ आपण बनवतो त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट घटक म्हणजे आपला मखाना आहे. आणि इकडे मी एक मिक्सरचं जार ठेवून घेते आता. त्याच्यानंतर आपण एक एक करून त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत जे आपलं सुपर फूड म्हणू शकतो आपण, असा हा मखाना, खूप सारं कॅल्शियम असणारा हा मखाना मी याच्यामध्ये ॲड केलेला. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये सुजी ॲड करून घेणार आहोत, रवा, सुजी किंवा रवा पण म्हणू शकतो आपण याला. आणि त्याच्यानंतर आपण पोहे सुद्धा याच्यामध्ये टाकून घेतोय. पोह्यामध्ये सुद्धा खूप सारं आयर्न असतं. आणि त्याच्यानंतर दही सुद्धा बाळाच्या डायजेशनसाठी खूप चांगलं मानलेलं जातं किंवा बाळाला दही देणं गरजेचं असतं, म्हणून मी याच्यामध्ये एक छोटी वाटी दही सुद्धा घालून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपले जे सगळे इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये टाकून झालेले आहेत. आणि थोडंसं पाणी सुद्धा मी याच्यात टाकते, कारण आपल्याला हे मिक्सरमधून बारीक याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, तर व्यवस्थित बारीक झालं पाहिजे म्हणून मी पाणी घालतीये. तर पाणी आपण हळूहळू घालू शकतो, आपल्याला जसं घट्ट पातळ हवंय तसं. आता मी एकदा याला मिक्सरमधून फिरून घेतेय आणि आपलं जे इन्ग्रेडियंट टाकले होते त्याचं रेडी झालंय बॅटर. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मिक्सरला मी बारीक 2 ते 3 वेळेस याला फिरून घेतलेलं आहे. एकदम स्मूथ अशी प्युरी रेडी झालेली आहे. आता याला मी एका बाउलमध्ये काढून घेतेय. असा एक मोठा बाउल घेतलेला मी. आता जे मिक्सचर रेडी केलं होतं ते व्यवस्थित काढून घ्या. जर निघत नसेल, चिकटलं असेल तर स्पूनचा यूज करा. तर मी स्पूनने व्यवस्थित काढून घेतलंय आणि थोडंसं पाणी ॲड केलंय, कारण ते घट्ट झालं होतं. तर आपल्याला डोसा बनवायचा आहे, त्यानुसार आपल्याला थोडीशी कन्सिस्टन्सी मेंटेन करावी लागेल, थोडं पातळ असं रसं तयार करावं लागेल. आणि बघू शकता असं मी पाणी टाकून कन्सिस्टन्सी त्याची ॲडजस्ट केली, तुम्ही सुद्धा करा. आणि चवीपुरतं मीठ सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करतेय.
आणि मीठसुद्धा परफेक्ट झालं पाहिजे, जास्त व्यवस्थित घालायचं क्वांटिटी. आणि हे बघा अशा प्रकारे घट्टही नको आणि पातळही नको असं बॅटर आपलं रेडी होतंय. तुम्ही बघू शकता दिसायला पण किती मस्त दिसतं, असं वाटतंय की फर्मेंट केलेलंच आहे की काय. हे बघा बघू शकता झालेले आपलं बॅटर. जास्त कन्सिस्टन्सी पातळही नको आणि घट्टही नको. आणि थोडंसं मी बेकिंग पावडरसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आपण इन्स्टंट बनवतोय तर थोडंफार जाळी येण्यासाठी थोडीशी क्वचित घालू शकतोय, ऑप्शनल आहे, जर घातली तर चांगलं आहे. थोडा वेळ जर आपण ठेवणार असेल फर्मेंटेशनसाठी तर काही एक गरज नाही, पण इन्स्टंट बनवायचं असेल तर थोडीफार टाका. त्याच्यानंतर इकडे मी पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता पॅन गरम झालेला, तूप लावून घेतलंय. आता एक मी व्यवस्थित छोटासा डोसा पसरून घेणार आहे, असा मोठ्या चमच्याने, असं अर्धा चमचाभर मी इकडे बॅटर घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हळूच असं याच्यावर मी टाकतीये आणि फ्लेम एकदम लो करायची, because आपण आधी त्याला तपवून घेतलेला आहे तर चिकटलं नाही पाहिजे. लो फ्लेमवर आपण याचा डोसा तयार करणार आहोत. आणि हे बघा मस्तपैकी एक छोटासा डोसा रेडी झालाय आपला, मी टाकून घेतला व्यवस्थितरित्या. आता लो फ्लेमवर याला व्यवस्थित करपूसपणे भाजू द्यायचं, कारण की आपण जर याला मध्ये मध्ये जर सराट्याने हे करत राहिलो तर तुटण्याची शक्यता असते. तर हा डोसा आहे ना हा चिकटण्याचे फार चान्सेस असतात, म्हणून आपण हळूच करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत तो निघत नाही किंवा आपल्याला दिसत नाही भाजलेला तोपर्यंत त्याला आपण टच करायचं नाही. जेव्हा तो व्यवस्थित दिसायला लागेल की आपण याला पलटून घ्यायचे तर तेव्हा लगेच पलटून घ्यायचे. एक बाजू भाजून झालेली आहे, मी दुसऱ्या बाजूला टाकलेला आहे, बघू शकता. दुसरी बाजू सुद्धा मी व्यवस्थित भाजून घेतलेली, कारण आपण बेबीसाठी बनवतोय तर दोन्ही बाजूनी सुद्धा भाजून घ्यायला हवं. आणि आपला रेडी झालेला आहे खमंग असा मखाना डोसा. तर हा डोसा आहे मी तो साईडला एका प्लेटमध्ये ठेवतीये. बघू शकता किती जाळीदार आणि इन्स्टंट, आणि वाटत सुद्धा नाहीये की इन्स्टंट केलेला असेल. आणि दुसरा डोसा सुद्धा मी तव्यावर व्यवस्थितरित्या पसरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ब्राऊन ब्राऊन कलर आल्यानंतरच आपण याला उलटण्याचं ट्राय करायचं, मध्ये आधी करायचं नाही कारण तुटला वगैरे तर भीती असते म्हणून. जेव्हा तो भाजेल व्यवस्थित तेव्हाच आपण याला दुसरी साईडने अशा प्रकारे उलटून घ्यायचं. आणि दुसरा डोसा सुद्धा आपला भाजून रेडी झालेला आहे. बघू शकता किती जाळीदार आणि खमंग असा वास सुटलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे आपला डोसा. आणि हा सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेतेय. आणि असे एक एक करून मी 3 डोसे रेडी केलेले आहेत. त्याच्यासोबत मी शेंगदाण्याची चटणी सुद्धा बेबीसाठी बनवलेली आहे. शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची किंवा शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची याची जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तर मी तुम्हाला नक्की याची रेसिपी शेअर करेल.
आणि हे बघा असे आपले जे डोसे आहेत ते रेडी झालेले आहेत आणि बेबीसाठी एकदम हेल्थी असा डोसा आहे हा मखाना डोसा आणि बेबी आवडीने खाईल असा हा डोसा आपला रेडी झालाय. तर चला मग मी माझ्या बेबीकडे घेऊन जाते. तर जो डोसा रेडी झालाय तो घेऊन जाते मी तक्षकडे. बघूयात तक्षला आवडतो की नाही, तक्षचं काय रिॲक्शन येतंय. तर चालली मी तक्षकडे गरमागरम असा डोसे घेऊन, मखाना डोसे हेल्थी आणि बेबीचं वेट गेन करणारे असे हेल्थी डोसा आहेत हा. आणि हे बघा तक्ष समोर मी ठेवलंय, बघा तक्ष कसा बघतच असतो, तक्ष रेडीच असतो खाण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही तक्ष स्वतःच्या हाताने सुद्धा खाण्याचा प्रयत्न करतोय आता आणि थोडं थोडं खातो सुद्धा, त्याला फक्त थोडेसे तुकडे तुकडे करून द्यावे लागतात. आणि हे बघा एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार असा आपला मखाना डोसा आणि एकदम हेल्थी असा डोसा रेडी झालाय. तक्ष बघा किती एक्साइटेड आहे खाण्यासाठी आणि एन्जॉय करत खात असतो तक्ष नेहमीच. त्याला आवडतात मी बनवलेल्या रेसिपीज आणि तुमच्या बेबीला सुद्धा आवडेल. मखाना बाळाला देणं खूप चांगली गोष्ट आहे. मखानामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स असतात, त्याच्यामुळे बाळाची ग्रोथ आणि डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे होऊ शकते. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या बाळाला ही मखाना ची जी रेसिपी आहे मी बनवलेली आहे ती नक्की द्या. बघा माझं बाळ किती एन्जॉय करून खात आहे. तुमचं सुद्धा बेबी असंच खाणार, गॅरंटी देते. आणि तुमच्या बेबीचं वेट वाढणार, तुमचं बेबी कधीच आजारी पडणार नाही. अशा विविध रेसिपी तुम्ही बाळाला जर बनवून दिल्या तर माझ्यासारख्या, आणि नक्कीच बनवा, कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.